दत्ता अभय तुझी माऊली विश्वाची, दत्ता अभय तुझी माऊली विश्वाची. आ आ माऊली विश्वाची. वेळ अजून. दत्ता अभय तुझी माऊली विश्वाची, का वासुदेवाची पक्षी करीशी, का वासुदेवाची पक्षी करीशी, कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा करी परिपाळ, ओ बोनी कनवाळ काळत्रयी, ओ बोनी कनवाळ काळत्रयी, कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा करी परिपाळ, कोण या जगाचा करी परिपाळ, करी परिपाळ, करी परिपाळ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामा रघुनंदना. त्याच त्याचा राग. रागाचं नाव विलासखानी किंवा विलासखानी तोडी. मॅचिंग असलं की बरं असतं, अभंगाचे शब्द आणि रागाची निवड. पण हा राग अभंगच इतका गोड आहे, तुम्ही ज्या रागात गाल तो तो भाव त्याचा प्रकट होतो त्या रागाच्या रागाच्या सुरावटीप्रमाणे. दत्ता अभय तुझी माऊली विश्वाची, का वासुदेवाची पच्ची करीशी. अगदी बोली मराठीत नेहमी तोंडी येणारा शब्द इथे आलाय, पच्ची. पच्ची म्हणजे फसगत. मला का माझी उपेक्षा का केली तुम्ही? आणि अशी जर तक्रार, लढीवाळ तक्रार श्री दत्तप्रभूंच्या सुकोमल चरणी महाराज करत असतील तर त्यासाठी निवडलेला राग नक्कीच योग्य आहे.
ज्यांच्या चरणाशी सद्गुरू श्री थोरले महाराज ही लढीवाळ तक्रार करतायत, त्यांच्याच सुकोमल श्रीचरणी या कीर्तनारंभी साष्टांग दंडवत विदित करतो. तुम्हा सर्व श्रोत्यांच्या हृदय कमलावर विराजमान असलेले अनसुयानंदन श्री दत्तप्रभूंनाही वंदन करतो आणि आजच्या निरूपणाला प्रारंभ करतो. आज मार्गशीर्षातली शुद्ध एकादशी, एकादशीच्या दिवशी कीर्तन श्रवणाचा अधिक लाभ आणि आजची तिथी काही विशेष घेऊन आली आहे, ती म्हणजे भगवती श्रीमद भगवद्गीता हिची आज जयंती आहे. ग्रंथाची जयंती साजरी व्हावी असं संस्कृत वाङ्मयात एकमेव उदाहरण हे आहे. संपूर्ण विश्वाला ज्या ग्रंथानं वेड लावलं, सगळ्या उपनिषदांचा सार ज्या ग्रंथामध्ये एकवटलेला आहे, जगद्गुरु भगवान श्रीकृष्णांची वाङ्मयीन मूर्ती म्हणून जिच्याकडे बघितलं जातं, जी अनेक तत्ववेत्यांना, अनेक भक्तांना वेड लावून गेली, वेड लावून जातीये आणि पुढेही वेड लावी, अशी भगवती श्री भगवद्गीता ही जी आज जयंती आहे. अनेक आचार्यांनी तिचे अनेक अनेक अर्थ केले तरी सुद्धा पुन्हा पुन्हा नवीन नवीन अर्थ समोर येतात. अशी बहु अर्थ प्रसवा श्रीमद भगवद्गीता ही भगवंतांच्या मुखातनं आलेली वाणी आहे. आजच्या या पुण्य पावन दिवशी त्या भगवद्गीता या ग्रंथाच्या चरणी सुद्धा दंडवत विदित करतो आणि आजच्या निरूपणाला प्रारंभ करतो. या ग्रंथाच्या विषयानं भगवान श्रीकृष्णांचं जगद्गुरुपण या जगाच्या प्रकाशात आलं. पहिल्या दोन कीर्तनातच मी असं म्हणालो होतो की भगवान श्रीकृष्ण हे इतर अवतारांपेक्षा वेगळे कसे किंवा ते परिपूर्णतम असे अवतार कसे, तर ते विनाशायच दुष्कृताम आणि सज्जनांचं रक्षण याच्याही पलीकडे जाऊन तिसरं काम करतात, ते म्हणजे शरण आलेल्या भक्तांवरती अनुग्रह देण्याचं काम करतात. ते अनुग्रह देत आहेत. त्यांनी उद्धवांना अनुग्रह दिला, त्यांनी अर्जुनाला अनुग्रह दिला आणि पुढे ही गुरु शिष्य परंपरा वाढवली, म्हणून त्यांना जगद्गुरु म्हणावं. त्यांचीच वाङ्मयीन मूर्ती श्रीमद भगवद्गीता. या ग्रंथाच्या पारायणामध्ये आपण सर्वजण आहोत. वैष्णवांच्या पारायणामध्ये, पठणामध्ये, चिंतनामध्ये या ग्रंथाचा अंतर्भाव आहे. म्हणून आपला संप्रदाय हा भागवत संप्रदाय. बघायला गेलं तर श्री दत्त संप्रदाय हा सुद्धा भागवत संप्रदायच आहे. त्याचं कारण ज्या भगवान विष्णूंच्या अवतारांचा उल्लेख श्रीमद भागवत या ग्रंथात झालाय आणि त्यांच्यापासून जे संप्रदाय सुरू झाले किंवा त्यांना उपास्य म्हणून त्यांची सेवा करणारे जे संप्रदाय त्यांना श्रीमद श्री भागवत संप्रदाय म्हणूनच ओळखलं जातं. म्हणून श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये अवधूत हा अवतार जो आलाय भगवान श्री विष्णूंचा, ते दुसरे तिसरे कुणी नसून भगवान श्री अत्रिनंदन दत्तप्रभूच आहेत. हे आपण सर्वांनी ध्यानी ठेवावं. उगाचच यावरती गोंधळ निर्माण करतात, श्रीमद भागवतातले अवधूत वेगळे आणि दत्त संप्रदायातले दत्त वेगळे, असं नाहीये. हे एकच आहेत, दोन्ही एकच आहेत. अज्ञान.